नाशिक शहरातील दोन गंभीर गुन्ह्यांमध्ये मागील एक वर्षापासून फरार असलेला आरोपी रोहिदास वामनराव आहेर याला अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने पुण्यातून ताब्यात घेतले. पंचवटी आणि भद्रकाली पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न आणि गंभीर दुखापत असे दोन गुन्हे आरोपीवर दाखल होते. 31 ऑगस्ट 2024 रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी आकाश परदेशी याच्यावर मोबाईलच्या कारणावरून चॉपरने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर दुखापत करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 280/2024 दाखल करण्यात आला होता. तसेच 2 ऑक्टोबर 2024 रोजी पंचवटी परिसरात अनिल चव्हाण यास कोयत्याचा धाक दाखवून जबरदस्ती रिक्षात टाकून दोन्ही पायांवर धारदार हत्यारांनी वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 562/2024 दाखल आहे. या दोन गंभीर गुन्ह्यानंतर आरोपी रोहिदास आहेर हा नाशिकमधून पळून पुण्यात गेल्याची माहिती मिळाली. तो तेथे फ्लिपकार्ट कंपनीमध्ये नोकरी करत असल्याचे तपासात समोर आले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अंबड गुन्हे शाखेचे पोलीस पुण्यात पोहोचले आणि अमोनोरा मॉल परिसरात सापळा रचून आरोपीचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतले. आरोपीला पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने केली. Nashik express news bureau, Nashik.